धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील खालचेगाव बौद्धवाडा या ठिकाणी तीन तरुणांच्या ताब्यातून पाचशे रुपयांच्या मूल्याच्या एकूण चार लाख अकरा हजार पाचशे रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. संशयाच्या आधारे शिरपूर शहर पोलिसांनी या तिघांना ताब्यात घेतले. त्यानंतर प्रकरणाचा सखोल तपास सुरू करण्यात आला. चौकशी दरम्यान मनमाड आणि गुजरात कनेक्शनचा धक्कादायक खुलासा झाला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार शिरपूर शहरातील तीन तरुण संशयास्पदरित्या फिरताना आढळून आले. झडती दरम्यान त्यांच्या ताब्यात मोठ्या प्रमाणात बनावट नोटा सापडल्या. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये पुंडलिक उर्फ समाधान नत्था पदमोर, वयवर्षे सत्तावीस, राहणार हट्टी, तालुका साक्री, पिरण सुभाष मोरे, वयवर्षे तेवीस, राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर आणि रंगमल रतिलाल जाधव, वयवर्षे पंचवीस, राहणार अंचाले, तालुका साक्री यांचा समावेश आहे. सखोल चौकशीत आरोपी पुंडलिक पदमोर याने कबूल केले आहे की हे बनावट नोट गौरव सुखदेव ठोंबरे, वयवर्षे पंचवीस, राहणार मनमाड, जिल्हा नाशिक याने त्याला दिल्या होत्या. तसेच या नोटा पुढे पोहोचवण्याचे काम ते करत होते, ज्यासाठी त्यांना वीस ते तीस हजार रुपये मिळणार होते. त्यानंतर पोलिसांनी गौरव ठोंबरे यालाही अटक केली. तपासादरम्यान या बनावट नोटांच्या नेटवर्कचा संबंध गुजरातमधील भुज शहराशी असल्याचे समोर आले. चौकशीत गौरव ठोंबरे यांनी सांगितले की त्याला या नोटा राज पटेल, राहणार भुज, गुजरात याने दिल्या होत्या. तसेच या नोटा कोणाला द्यायच्या त्याचे निर्देशही पटेल देत होता. सध्या पोलीस या संपूर्ण नेटवर्कचा सखोल तपास करत असून बनावट नोटांचा हा साखळी कारभार किती मोठा आहे या गोष्टीचा सध्या ते शोध घेत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
दो फरवरी को दोपहर में शिरपुर शहर में पुंडलिक समाधान पदमोर रहने वाला हट्टी, तालुका साक्री, जिला धुलिया, पीरन सुभाष मोरे रहने वाला चांदपुरी, तालुका शिरपुर, जिला धुलिया और रंगमल रतिलाल जाधव रहने वाला एंचाड़े, तालुका साक्री, इन तीनों को अ, तीनों को संदिग्ध अवस्था में घूमते हुए अ, हमारी पुलिस ने अ, पकड़ा था. इनकी अंग झड़ती लिया तो इनके पास में चार लाख ग्यारह हजार पाँच सौ रुपये कीमत के पाँच सौ रुपये के आठ सौ तेईस चलनी नोट मिले हैं. इनके ऊपर ऑफेंस रजिस्टर्ड किया, इनको अरेस्ट किया गया. इनकी कल तक पी सी आर है. इन्होंने जो इंफॉर्मेशन दिया है ये गुने के इंट्रोगेशन में, अ, उसके आधार पर गौरव ठोमरे रहने वाला चांदवड़, जिला नासिक, इसको भी अरेस्ट किया है. अ, इस गुने की सखोल अ, चौकसी चल रही है. अगला तपास ए पी आई हेमंत पाटिल साहब कर रहे हैं.